80 वर्षीय आईला मुलांकडूनच बेघर, जमिनीच्या वादातून हृदयद्रावक घटना. आई म्हणजे घरातील लक्ष्मी, घराला घरपण देणारी. पण भोकरदन तालुक्यातील हिसोडा बुद्रुक गावात एका 80 वर्षीय वृद्ध मातेला तिच्याच मुलांनी आणि नातवाने घराबाहेर काढल्याचा आणि जमिनीच्या मोबदल्यापासून वंचित ठेवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी कमलाबाई बाळा बावस्कर यांनी थेट पोलिसात धाव घेतली असून त्यांच्या फिर्यादीवरून मुलांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सविस्तर माहितीनुसार हिसोडा बुद्रुक येथील कमलाबाई बाळा बावस्कर, वय 80, व्यवसाय शेती, यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या पतीची शेतजमीन आरोपित मुलांनी पंडित बाळा बावस्कर, भास्कर बाळा बावस्कर, अशोक बाळा बावस्कर आणि नातवाने दशरथ बाळा बावस्कर, श्रीराम भास्कर बावस्कर संगनमत करून आपसात वाटून घेतली. इतकंच नव्हे तर कमलाबाईच्या नावावर असलेली 31 गुंठे जमीनही आरोपित संगनमत करून पेरणी करत आहेत. मात्र त्यांना कोणताही मोबदला देत नाही. कमलाबाईंच्या आरोपानुसार आरोपित क्रमांक 5, नावाने उल्लेख नाही पण नातवांपैकी एक असावा, याने त्यांना लाथा धक्काबुक्कीमार करत जीवे मारण्याची धमकीही दिली. मुलांनी आणि नातवांनी आपला सांभाळ करणे कर्तव्य असतानाही त्यांनी कमलाबाईंची शेती हडपून त्यांना घरातून हाकलून दिल्याचे फिर्यादीत म्हटले. ही घटना 6 जून 2025 रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास हिसोडा बुद्रुक येथे घडली. या प्रकरणी ज्येष्ठ नागरिक आणि पालक यांचे पालनपोषण आणि कल्याण अधिनियम 2007 अन्वये माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांच्या आदेशाने ठाणे अंमलदार SC Khillare यांनी गुन्हा दाखल केला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने हे करत आहेत. या घटनेमुळे समाजात मायलेकरांच्या नात्याची वीण ढिली होत चालली आहे की काय असा प्रश्न निर्माण झालाय. वृद्ध आईला न्याय मिळणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.